आणि मटेरियल पण चांगलं आहे एकदम.
पाठीमागे काय कोटिंग केले आहे.
काय शंभर रुपये कासव आहे, कोटिंग आहे, पण दिसायला असं वाटतं. आठ ग्लास आहेत आणि एक जार आहे. दादा याची काय प्राइस आहे? म्हणजे लहान मुलांसाठी मस्त आहे ना हा. कलर शेड आहे ना वेगळी आहे,
मला इथे खूप गर्दी भेटेल.
कलर पण भरपूर आहे आणि पॅटर्न पण काय काय. शंभरला दोन घेतले बघ. काय हे तीस रुपये ग्लास, फिफ्टी रुपीज. हे असे रस्त्यावरती लागलेले आहेत, तिकडे तुम्ही बार्गेनिंग करू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. खतरनाक अशी गरमी आहे आणि सकाळच्या साडे अकराच्या कोवळ्या अशा उन्हामध्ये आम्ही आमची व्हिडिओला सुरुवात करतोय. आता आपण आलो आहोत दक्षिण मुंबईमधील crawford मार्केटमध्ये. आजपर्यंत आपण घरगुती वापराच्या ज्या वस्तू असतात त्याच्या अनेक व्हिडिओ केल्या आहेत, मग त्या मॉलमध्ये असू दे, कुठल्या कुठल्या शॉपमध्ये वगैरे असू दे, वेगळ्या वेगळ्या दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण ज्यासाठी आलो ते पण घरगुती वापराच्याच वस्तू असणार आहे, पण त्या रस्त्यावरती मिळतात. म्हणजे रस्त्यावरती त्यांचे असे छोटे छोटे बाकडे टाकलेले असतात, त्या ठिकाणी ते सर्व साहित्य विकत असतात. मग ते काचेचे असू दे, मातीचे असू दे, नंतर स्टीलचे असू दे, प्लॅस्टिकचे असू दे, सगळ्या गोष्टी आपल्याला या गल्लीमध्ये मिळतात. बार्गेनिंग वगैरे कसं काय असते, प्राईस कसं काय ते आपण पुढे बघूच. आम्हाला पण दोन तीन वस्तू घ्यायच्याच आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या निमित्ताने इथे आलो.
बार्गेनिंग तुम्ही करायचं.
तर म्हटलं खरेदी करतोच आहे तर तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचवूया. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, ही आहे ती crawford मार्केटची बिल्डिंग. या गल्लीमध्ये आपण जाणार आहोत, जिकडे स्टार्टिंगलाच बघा कम्फर्ट म्हणून हे शोरूम आहे. इकडे ही लोहारचाळची गल्ली येते आणि समोर इथे बरोबर मंगलदास मार्केट आहे. चला
क्या चाहिए?
ग्लास ग्लास
ग्लास ग्लास
गिलास नहीं है,
नाही आहे.
ग्लास ना यांच्याकडे पण
हे कसं?
डेढ़ सौ का
दीडशे.
दीडशे रुपये. हे कशासाठी यूज यायचा?
हे छान छान
जूस भी है।
ज्यूस घ्यायचं का?
अच्छा ज्यूस मस्त वाटेल ना एकदम, हे भारी.
हम्म. हे छोटे डब्या पण मस्त आहेत.
छोटे छोटे डबे, याचा काय यूज करू शकतो दादा? याचा काय यूज करू शकतो?
काय नाही का ठेवायला.
मल्टीपर्पज कुछ भी रख सकते, कैंडल वंडल के लिए भी चलता है।
अच्छा हे साफसफाई, बाटली साफ करायला.
अरे हे काय साफ
स्टोव साफ करने का
स्ट्रॉ साफ करायचं.
<laughs> मी बोललो बाटली साफ करायचं का? याची काय प्राइस आहे?
हा हे बघ,
बीस रुपये।
हे काय हे वीस रुपयाला आहे फक्त या ठिकाणी. आणि बघू शकतो आपण इथे वेगळे वेगळे डिश वगैरे सगळ्या प्लॅस्टिकच्या वगैरे.
छान छान आहे. ही पण डिशच आहे.
हाँ,
मस्त वाटतं रे एकदम. त्याच्यावरती पण डिझाईन पण आहे कलरची एकदम, आणि साईज पण मस्त आहे.
ही कशी?
साठ रुपये।
साठ रुपये सिंगल. जर कोणी जास्त घेतले तर ते कमी होऊन जाईल काय? ओके. तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे काय? द्या ना कार्ड. आणि टायमिंग काय तुमचा?
दस से साढ़े नौ, नौ तक रहता है कंप्लीट यहाँ पे, नौ बजे तक।
बघा काय म्हणता? अच्छा, सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत असते. Alpha collection house of melamine crockery, सगळे क्रॉकरीचे या ठिकाणी वस्तू मिळतात. बघा डेब डब्यांचे सेट पण आहे. हे सेट कसे डब्यांचे?
छः सौ का सेट है, सेटअप फ्री आएगा।
पूर्ण तिन्ही?
एक एकच नाही घेऊ शकत, एक हवा असेल
ओके.
एक मिलेगा ना वन फिफ्टी का है।
तर.
अच्छा हे बघा सहाशेचा सेट आहे हा. तीन. अरे वेट बघ याचं,
काचेच आहे.
आणि मटेरियल पण चांगलं आहे एकदम.
हा छान आहे.
सहाशेला तीन, दीडशेला एक. मस्त.
आणि हे कसे आहेत तिघांचे सेट आहेत ते?
चार सौ सेट हो.
ओके, चारशे रुपयाला तीन आहेत या ठिकाणी आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आहेत.
आणि कासव कसं?
सौ रुपये.
अरे वाव, हे बघा शंभर रुपये कासव आहे, इथून आपण घेऊ शकतो.
शंभर रुपये.
म्हणजे कसं कोणाला गिफ्ट वगैरे असेल ना.
मोठ्यातलं पण आहे यातलं.
नहीं, बड़े में नहीं रहता, छोटा
अच्छा, शंभर रुपयाचं आहे फक्त, कोणाला पण आपण गिफ्ट वगैरे करू शकतो. बघा इकडे अशा काचेचा एक ऑप्शन आहे आणि या वेगळ्या काचेचा एक ऑप्शन आहे. आणि डिश वगैरे कसे जर घ्यायचे झाले तर?
ये सौ रुपया, एक सौ बीस रुपया, डेढ़ सौ रुपया.
ओके, शंभर रुपये, एकशे वीस रुपये, दीडशे रुपये. प्लास्टिकमध्ये बघा केळ्याची पानं पण आलेली आहेत. शॉर्टकट आता सगळं हे ते हे करा ना हां, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मिळते डबे वगैरे स्टीलचे, प्लॅस्टिकचे सर्व या ठिकाणी आहे.
हम्म, कॉफी वगैरे करतात ना पी.
तर आपण बघूया आता पुढे.
हे कसं आहे बघा?
Thirty rupees.
किती?
तीस रुपये. मस्त आहे.
तीस रुपयाला आहे. मस्त वाटतं रे, काय नाही का ठेवायला पेन बिन पण आपण ठेवू शकतो, छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये येते बघा, सर्व प्लॅस्टिकमध्ये आहे.
हा, ऑर्गनायझरचं प्रत्येक साईजचं. ग्लास वगैरे नाही ना मिळत तुमच्याकडे?
दादा ह्या साईजची काय आहे प्राईस?
हे sixty rupees, sixty rupees.
Okay, हे सिक्स्टी रुपयाला आहे आणि यांच्याकडे सर्व प्लॅस्टिकचे डबे वगैरे सर्व प्लॅस्टिकच्या वस्तू या ठिकाणी मिळत आहेत. हे बघ सगळं किचनच्या वस्तू आहेत.
हा,
तर हे बघा आपण आता त्या आलो त्या दुकानामध्ये, मेट्रो कलेक्शन म्हणून नाव आहे.
ते काय आईस क्यूबच आहे का? हा, आईस ट्रे आहे ना. कसं ते?
कसं ते?
नहीं नहीं, पाँच सौ झालं.
सिलिकॉनचे आहेत ते?
प्लास्टिक.
प्लास्टिक.
अच्छा, प्लॅस्टिकचे किती रुपये? ऐंशी
किती म्हणाला?
ऐंशी रुपयाला बघा तीनचे सेट आहे. इथे डब्बे वगैरे आहेत सगळे. दादा डब्यांचे वगैरे प्राइस काय आता हा घ्यायचा झाला तर?
Seventy five.
Okay, seventy five. आणि इथे बघा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डबे आहेत, म्हणजे चौकोनी असू दे किंवा असं एकदम राऊंड वगैरे असू दे. इथे मसाल्यासाठी आपण हा डबा इथे घेऊ शकतो.
अंड्याचं पण आहे.
सगळ्या प्रकारचे आणि सगळ्या साईजमध्ये आहेत या ठिकाणी. आणि बंद कधी असेल संडेला?
पंद्रह पंद्रह ये स्कैन करे ना, आएगा, सब आएगा, सब आइटम आएगा.
ओके, सं अच्छा, त्याच्यावरती स्कॅन केल्यावरती हे बघा ह्यांचा हा स्कॅनर आहे मेट्रो कलेक्शन म्हणजे म्हणून ह्याला स्कॅन केला की सगळं तिकडे येणार. ओके, हे बघा इथे बॉटल्स वगैरे सगळ्या प्रकारचे.
हाँ, सब आइटम.
ही स्टीलची आहे काय?
हाँ, स्टील का.
आणि याची काय प्राइस आहे?
टू हंड्रेड का.
ओके, दोनशे रुपये इथे स्टीलची आहे आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी अवेलेबल आहे. चला, thank you.
ते हँगर विंगर पण आहे तिकडे.
हम्म
काका, हँगर कसे? दोनशे बारा आहे.
दोनशेला किती आहेत? दोनशेला बारा अँगर आहेत आणि साय कलर पण भरपूर आहेत ना याच्यामध्ये, चॉईस करायला झालं तर.
बारा. हा.
ये ग्रीन टी रखने का.
Green tea.
अच्छा, हां, ते सगळं ह्याच्यामध्ये ठेवून आपण ते पाण्यामध्ये डीप करायचे. ह्याची काय प्राइस आहे?
ये सौ रुपये का है.
आणि हे?
शंभर रुपये.
हा
ये हैंड वॉश वन फिफ्टी का है.
One fifty.
मस्त आहे.
हम्म. ह्याचा काय दादा यूज आहे?
ते गार्लिक.
अच्छा, म्हणजे एवढ्याशा याच्यामध्ये एवढे छोटे छोटे पडणार काय?
हा, चमचा नाही.
हम्म.
लाल वाला था वो कहाँ गया रे?
चमच्याचे पण भरपूर सारे प्रकार आहे बघ इथे. स्टीलमध्ये पण आहे, काट्यामध्ये पण आहे आणि अबो गोल्डन सारखं आहे, म्हणजे पितळेचं असेल ना. अरे मस्त वाटते.
नाही, हे कोणतं मटेरियल असेल दादा?
ये मेटल कोटिंग किया है.
कोटिंग केलेलं आहे.
मेटलची कोटिंग आहे, पण दिसायला असं वाटतं सोन्याच्या चमच्याने जेवतो असं वाटेल ते.
आणि असं कुकर कसा?
शंभर रुपये स्कूपर. तर हे बघा इथे धनश्री आता पाय पुसणे घेते. कसं दादा हे?
दीडशे रुपये जोडी. शं शंभरला
दीडशे रुपये जोडी. बा हा एक घे, शंभरला देते ते. बा हा एक घे. आणि
एक एक द्याल याच्यातलं एक एक.
वेगळ्या वेगळ्या कलरचा नाही घेणार बाबा? बाबा हा हा चांगला वाटतं बाबा. हा बा हा चांगला आहे.
हा घेऊ? तोच मी बघितला.
दादा इथे तुम्ही रोज असतात का या गल्लीमध्ये? घ्या घे, शंभरला दोन घेतले बघ.
फ्रिज का कवर दो, फ्रिज को हैंडल को वॉशिंग
हे बघा इथे फ्रीज कवर कसे जातात ते?
फ्रिज का हैंडल कवर है, फ्रिज कवर है.
ओके, फ्रीजचा हँडल कवर
हँडल कवर पाहिजे, फ्रीज कवर पाहिजे.
कितीला पण हे कसं?
हे हँडल कवर आहे, एकशे ऐंशी रुपयाला पॅकेट आहे.
एकशे ऐंशी रुपये हँडल कवर. आणि फ्रीजचा कवर कसा?
फ्रीज पॅकेट एकशे ऐंशीचं आहे, दोनशे पन्नासचं आहे, वेगवेगळं प्राईस.
ओके, घेऊ तसं क्वालिटीवरती. ओके ठीक आहे. तुम्ही याच गल्लीमध्ये असतात का रोज? Okay, thank you.
पाचशे
हे कसलं आहे?
सोफे पे बैठाने कवर
सोपे.
अच्छा, सोफा कवर वगैरे. कसं ते?
पच्चीस सौ का पूरा टेन पीसेस है दादा.
पच्चीस म्हणजे पंचवीसशेला दहा पीस घेऊ.
हाँ, दहा पीस.
ओके, मग दहा पीस आम्ही.
सीटिंग, बैक, हैंडल, कुर्सी सब
ओके, आणि सेम कलरचे घ्यावे लागणार की आम्ही वेगळे वेगळे घेऊ शकतो?
मिलेगा ना, कलर है ना.
ओके, हे बघा एवढे आहेत, पंचवीसशे रुपयाला दहा पीस येणार. ओके, तुम्ही याच गल्लीमध्ये असतात काय?
ये गली में पचास आदमी घूमते हैं, मैं अकेले थोड़ी घूमते हैं.
अच्छा, हा ते पण आहे. ठीक आहे, चालेल. हे बघा आम्ही सध्या तरी आता हे घेतलेलं आहे.
नाही,
आणि पिशवी
पिशवी नाही.
क्या यार हुसैन भाई, शहर के पास ही जाम कर दिया है।
हे कसं आहे दादा?
आएगा और ये छह गिलास आएगा, एक हजार रुपये का आएगा जी फाइनल।
एक हजार काय?
हजार रुपये. हे टिपॉय पण आमचाच आहे का?
हाँ फाइनल, ये भी हजार रुपये का आएगा आपको।
हे प्ले ट्रे ट्रे
हाँ, ट्रे के साथ आएगा, इसमें ट्रे नहीं आएगा।
ट्रे पण
ओके
ये ट्रे के साथ आएगा हजार रुपया। दो कलर है, रेनबो और गोल्डन।
ओके, ट्रे सकट हजार रुपये. तीन तीन सहा आठ आठ ग्लास आहेत आणि एक जार आहे.
छह गिलास है, छह।
सहा ग्लास आहे. आता साडे अकरा वाजले तर दुकान ओपन व्हायला चालू झालंय. बारा नंतर आलं तर तुम्हाला इथे खूप गर्दी भेटेल.
हे बघा इथे सिरामिकचे कप आहेत, प्लस हँडवॉशच्या बॉटल पण आहे. हँडवॉशच्या बॉटल बघा इकडे एकापेक्षा एक वाटतात रे सगळ्या. एवढ्या कलरमध्ये आहे, एवढ्या साईजमध्ये आहे. दादा ह्याची काय प्राइस आहे? साडेतीनशे रुपये. आणि या इकडले हे हे बघा हे वाले. ओके, ही साडेचारशे रुपये. मस्त मस्त वाटतात एकापेक्षा.
हा कसं आहे दादा?
दोनशे रुपये.
हा बघा सिरामिकचा आहे, मिक्कीचा, म्हणजे लहान मुलांसाठी मस्त आहे ना हा, दूध पिण्यासाठी वगैरे काही नाही काय.
हा, ते ग्लास कसे ते?
सगळे अलग अलग है.
तर हा ते वाला कसं?
तू
हा
कसा? साडेपाचशेचे सहा. वाटतंय चांगला, पण थोडंसं महाग वाटतंय.
महाग वाटतं.
बघ त्यांना विचारून बार्गेनिंग कर.
आणि ते कलरची शेड आहे ना, ते कसे? हे जे पुढचे आहेत ते?
पीछे ले थोड़ा,
जो गिलास बैठेगा रनिंग.
हा
नहीं बैठेगा गिलास तो
सहाशे.
सातशे. तरी बघा फायनली ते दुनिया फिरून इथे धनश्रीने हा वाला चॉईस केलेला आहे. हा बघा एवढ्या साईजचा आहे, पण मस्त वाटतंय. खालची ना त्याची ॲक्च्युली कलर शेड आहे ना वेगळी आहे. आणि सातशे बोलले होते ते आम्हाला पाचशेला देतात, पाचशेला सहा पीस. ठीक आहे दादा, करा पॅक. Thank you.
सब अलग अलग रेट है मैडम.
त्यांचं विचार.
हा,
तुमच्या इथेच असतं हे दुकान?
आणि याचा काय यूज आहे दादा याचा?
है पाँच सौ है
हा, पण काय त्याचा यूज?
काय आहे ते?
ये अत्तर हो गया, ड्रिंक्स हो गया,
अच्छा, हा परफ्यूमच्या दुकानामध्ये वगैरे असते असं.
ते ठेवाय
मस्त आहे क्या? तुम्ही ते किती वर्षापासून आहेत?
पाच
पाच सहा वर्ष. ठीक आहे. हे बघा या दुकानामध्ये बघा इथे चायची चायचं दुकानवाल्याला पण मस्त आहे. बघ इथे कितलीच कितली बोलतोय ते आपलं चहा सगळं घेऊन येणार.
चहाचे ग्लास.
भारी ना?
हे कसे आहेत काका? हे कसे?
हो, ती साडेतीनशे रुपये म्हणजे जो चहाचा धंदा करायचा ज्याला त्याच्यासाठी इथे पण मस्त आहे. आणि बघ वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये पण आहेत. हा बघा हे तीनशे बाऊल आहे, खूप हेवी आहे बघ दोघांनी. सोड सोड, बापरे हेवी आहे. साडेसातशेला तीन, जबरदस्त मटेरियल आहे रे.
मायक्रोवेव्ह मध्ये पण चालतं.
हा
माइक्रोसेफ ऑन भी जाएगा, ये यूरोपियन कंपनी का है।
अच्छा, म्हणजे मायक्रोवेव्ह मध्ये किती पण गरम झालं तरी त्याला काय प्रॉब्लेम नाही. ओके. तर आम्ही आता इथे ग्लासची ऑर्डर दिलेली आहे. ग्लासची ऑर्डर म्हणजे यांच्या सगळ्या गोडाऊनमध्ये माल असतो, तिथं दोन मिनिटामध्ये तिकडून माल आणतील. सांगायचं अजून एक की साडे अकराचा टायमिंग आहे, अकरा साडे अकराचा या मार्केटचा. पण मार्केट ॲक्च्युली सुरू होतो बारा वाजता. तुम्ही आलात तर बारा साडेबाराच्या दरम्यान या या ठिकाणी. जर तुम्ही दुपारच्या नंतर संध्याकाळच्या नंतर आलात तर या ठिकाणी गर्दी भेटेल.
सर्व दुकानं ओपन.
इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj terminus, C S M T पासून अवघ्या दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. इथे तुम्हाला भरपूर सारे स्टॉल दिसतील. हे असे रस्त्यावरती लागलेले आहेत, तिकडे तुम्ही बार्गेनिंग करू शकता. आलात तर एकाच दुकानामध्ये डायरेक्ट घेऊ नका, तुम्ही ते विचारपूस करा पुढे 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 चांगल्या डिझाईनमध्ये चांगल्या पैशामध्ये तुम्हाला मे बी पुढे चांगला मिळू शकेल. आणि हे बघा आमचे ग्लास या ठिकाणी आलेले आहेत, सहा पीस. चेक वगैरे करून घ्या जेव्हा तुम्ही घेऊन जाल असेल तेव्हा.
हम्म.
म्हणजे कोणाला काय गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तरी पण या ठिकाणी येऊ शकतात, म्हणजे गृहप्रवेश वगैरे जे काय असेल ते.
हे बघा या ठिकाणी सर्व प्लास्टिकचे आहेत, काही नाही काय. आणि इथे आहेत डिश,
तर कसे डिश आहे? आणि ही छोटी शंभर रुपये बाई.
मीडियम साईज वन फिफ्टी आणि ही शंभर रुपये. शंभर रुपयाला चांगली आणि कलर पण भरपूर आहे आणि पॅटर्न पण आहेत काय काय काय
गरम डिश, गरम डिश, गरम डिश.
हम्म ते उन्हामुळे आहे. बघ हात पण लावायला होत नाही. ट्रे
दादा ते ट्रे कसे?
पंधराशे रुपये
पंधराशे ला
ट्रे पंधराशे रुपये.
फायनल आहे,
डिझाईन बघ
फायनल, बार्गेनिंग नाही.
फायनल आहे. असं नाही नाही बार्गेनिंग करणार तर त्याला बावीसशे रुपये सांगणार.
मित्र, त्याचं कुठलं मटेरियल आहे ते?
तो उडे नाही भाऊ.
एक दाखवू शकतोस?
हो ना.
तुझं या ठिकाणी असते का स्टॉल? सेम ठिकाणी? ओके, वुडन मध्ये आहे. बघूया हातामध्ये घेतलं कसं वाटतंय ते. डिझाईन तरी छान वाटते. म्हणजे दोनचा सेट येणार का पंधराशेला?
नाही नाही, तीनशे तीन पीस आहे.
म्हणजे सेट पीस ना.
अच्छा, तीन पीसचा आहे. मी
हो.
अच्छा, मला वाटलं की हे
आ- आधी मी घाबरलो, म्हटलं एकटा की काय.
नाही नाही नाही, सेट सेट.
ओके, सेट आहे बघा, वेगळे वेगळे डिझाईन आहे वुडनचं आहे.
हा वुडन आहे
हा
हा,
आणि काय पाट पाठीमागे काय कोटिंग केली आहे, रेझिन कोटिंग आहे, तर वॉशेबल आहे.
अच्छा, हा तेच विचारणार होतो, म्हणजे पाणी बिणी लागलं तर काय प्रॉब्लेम नाही असं.
नाही नाही नाही, चालेल, वॉशेबल आहे.
ओके ओके, ठीक आहे, चला. ते बघा खूप सुंदर सुंदर असे डिझाईन आहे बघा. मला ना ही डिझाईन खूप आवडली. आणि ते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे हँडवॉशचे बॉटल आहेत. आणि मित्र ह्याचा काय यूज? टिश्यूसाठी.
हो, टिश्यू पेपर आहे.
टिश्यूच आहे.
ओके, टिश्यू पेपरसाठी वगैरे. आणि हे बघा इथे कप आणि सगळं बेसिंगमधलं वगैरे काही काही ठिकाणी आहेत.
दो हजार बडा वाला.
हम्म. आणि हे बघा इथे पुन्हा आपण ग्लासवाल्याच्या इकडे आलेलो आहे. मित्र ग्लास कसे आहे?
तीस रुपये.
Thirty rupees, fifty rupees.
अच्छा, स्वस्त आहे तुमच्याकडे. हे बघा हे तीस रुपये ग्लास, हे पन्नास रुपये ग्लास.
हा मस्त इकडे.
आणि दादा हे कसे?
ये भी अस्सी का पचास.
ओके, हे पन्नास रुपये. आणि हे कसे आहे इकडे?
ये है छः सौ, साढ़े पाँच सौ, साढ़े चार सौ,
अच्छा, साडेचारशे वगैरे असे वेगळे वेगळे आहेत. आणि वेगळ्या वेगळ्या बॉलमध्ये वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये वगैरे या ठिकाणी सगळं अवेलेबल आहे.
हाँ, साढ़े चार सौ, पाँच सौ, छः सौ.
हे बघा असं उदाहरणार्थ
तर इथेच असतो दुकान.
स्क्रीन बॉल फिफ्टी रुपीज़, पचास रुपये.
ह्याची काय प्राइस?
Fifty rupees.
पन्नास रुपये फक्त. भारी.
क्वान्टिटी में कम कर
क्वान्टिटी चाहिए तो कम हो जाएगा.
अच्छा, क्वांटिटी असेल तर अजून कमी होऊन जाईल. आणि रविवारचं बंद असते ना हे? ओके. आणि तुम्ही किती वाजेपर्यंत येत असतात रात्री?
आठ आठ साढ़े आठ.
आठ वाजेपर्यंत. ओके, ठीक आहे, thank you. तर हे बघा एवढी इथे गरमी आहे ना की आता आम्ही बघा उसाचा रस प्यायला थांबलो इकडे.
बरं वाटलं जरा थंड थंड.
हा, थंड थंड गरमीमध्ये. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे. अ, वाजले आता पावणे एक. तो बाराच्या दरम्यान वगैरे आपण व्हिडिओ चालू केली म्हणजे खरेदी वगैरे, कारण की साडे अकराला आलो होतो, पण स्टॉल सगळे हळूहळू सुरू होतात. आम्ही बघा एवढं खरेदी केलं, ग्लास घेतले आणि ते पाय पुसण्याचे यांनी चार घेतले आणि चांगले पण होते ते. आणि आपण बाकीचे इकडे वस्तू बघितल्या जे म्हणजे रोडवरती असतात, आपण बार्गेनिंग करू शकतो. खूप सारे स्टॉल्स असतात, वेगळ्या वेगळ्या डिझाईन बघायला मिळतात, वेगवेगळे पॅटर्न, वेगळे साईज सगळे आपल्याला या ठिकाणी म्हणजे बघायला मिळतात. अनेक शॉपकीपर असे पण असतात जे या ठिकाणी खरेदी करून इथून ते लोक आपल्या आपल्या एरियामध्ये जाऊन विकत असतात. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. रविवारचं बंद असते. सी एस एम टी स्टेशनपासून एक दहा पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आला तर बारा वाजता या, बारा वाजताच्या नंतर या नऊ वाजेपर्यंत चालू असते. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतोय. खूप गरमी आहे आणि एकदम म्हणजे यावर्षी काय वेगळंच गरमी झालेली आहे, म्हणजे एवढं ऊन पडलंय ना, म्हणजे असं वाटतं की आता करपणार आता. तर आम्ही आता इथून निघतो. आवडला कसं वाटलं नक्की कळवा. चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ म्हणतो, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.